नमस्कार. शहादा दोंडाईचा रस्त्यावर ट्रक व मोटरसायकलची समोरासमोर धडक. अपघातात 20 वर्षीय युवक जागीच ठार. दोंडाईच्या रस्त्यावरील भूषण रेसिडेन्सीजवळ घडला अपघात. शहादा दोंडाईच्या रस्त्यावरती काल दिनांक 22 फेब्रुवारी 2025 रोजी दुपारी 2 वाजून 45 मिनिटाच्या सुमारास ट्रक व मोटरसायकलचा भीषण अपघात झाला. या अपघातात एक 20 वर्षीय युवक जागीच ठार झाल्याचे समजते. भरधाव वेगाने शहाद्याच्या दिशेने येणारा ट्रक क्रमांक CG 04 LE 8830 याने मोटरसायकल क्रमांक MH 18 CD 6066 हिला समोरून जोरदार धडक दिली. या धडकेत साक्री उब्रांडी येथील युवक महेश आबा सोनवणे याचा जागीच मृत्यू झाला आहे. अतिशय दुर्दैवी घटना. शहादा दोंडाईच्या रस्त्यावरील हॉटेल भूषण समोर सदरील घटना घडली आहे. अतिशय दुर्दैवी अशी घटना असून यात ट्रकच्या खाली मोटरसायकल आल्याने मोटरसायकलचा अक्षरशः चक्काचूर झाला असून त्या ठिकाणी महेश सोनवणे याचा जागीच मृत्यू झाला आहे. अपघात झाल्यानंतर ट्रक चालक लागलीच घटनास्थळावरून पसार झाला असून या संदर्भात आबा लालचंद सोनवणे, वय वर्ष 42, राहणार उपरांडी, तालुका साक्री यांच्या फिर्यादीवरून गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. या गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक निलेश देसले यांच्या मार्गदर्शनाखाली असई प्रदीप सिंग राजपूत, पोलीस सहाय्यक इन्स्पेक्टर श्यामकांत पाटील हे करीत आहेत. K10 News Network, Shahada.